विरारमध्ये स्लॅब कोसळून महिलेचा मृत्यू, अकरा दिवसातील तिसरी दुर्घटना. विरारमध्ये एका इमारतीच्या घरातील स्लॅब कोसळून झालेल्या दुर्घटनेत महिलेचा मृत्यू झाला आहे. विरारमध्ये एका इमारतीच्या घरातील स्लॅब कोसळून झालेल्या दुर्घटनेत एका महिलेचा मृत्यू झाला आहे. Alfiya अब्बास मनासवाला वयवर्षे चोपन्न असे या मयत महिलेचे नाव आहे. गुरुवारी मध्यरात्री ही दुर्घटना घडली. स्लॅब कोसळण्याची ही वसई विरार शहरातील मागील अकरा दिवसांतील तिसरी घटना आहे. या तीन दुर्घटनेत आतापर्यंत दोन महिलांचा मृत्यू झाला आहे. विरार पश्चिमेच्या एम बी इस्टेटमध्ये मर्चेंट अपार्टमेंट नावाची इमारत आहे. या इमारतीच्या सी विंगमधील दुसऱ्या मजल्यावरील अकरा नंबरच्या सदनिकेमध्ये मनासवाला कुटुंबीय राहतात. हुसेन मनासवाला हे पत्नी आणि मुलांसह बेडरूममध्ये झोपले होते, तर त्यांचे आई-वडील हॉलमध्ये झोपले होते. मध्यरात्री अचानक घरातील स्लॅब कोसळला. यामध्ये त्यांची आई जखमी झाली. त्यांना उपचारासाठी विरारच्या संजीवनी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शुक्रवारी दुपारी उपचार सुरू असताना Alfiya Manaswala यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी बोळींज पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. वसई विरार शहरात स्लॅब कोसळण्याची ही मागील अकरा दिवसांतील तिसरी घटना आहे. सातत्याने अशा घटना समोर येत असल्यानं जीर्ण झालेल्या आणि धोकादायक अवस्थेत असलेल्या इमारतींच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. स्लॅब कोसळून झालेल्या दुर्घटना एकवीस मे दोन हजार पंचवीस नालासोपारा आचोळे येथील सिमरन साई या चार मजली इमारतीच्या चारशे चार क्रमांक खोलीचा स्लॅब कोसळला. या खोलीत अडलेल्या एका महिलेसह चौदा वर्षीय मुलाची अग्निशमन दलाने सुटका केली होती. तर दुसऱ्या घटनेमध्ये सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी विरार गोपचर पाडा येथील पूजा अपार्टमेंटमधील तीनशे पस्तीस क्रमांक सदनिकेचा स्लॅब कोसळला होता. यामध्ये लक्ष्मी सिंग वयवर्ष सत्तावीस या महिलेचा मृत्यू झाला. तर तिसऱ्या घटनेत तीस मे दोन हजार पंचवीस रोजी विरार एम बी एस्टेट येथील मर्चेन इमारतीमधील अकरा क्रमांकाच्या खोलीचा स्लॅब कोसळून Alfiya अब्बास मनासवाला या महिलेचा मृत्यू झाला.